नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. सप्टेंबर महिन्यामध्ये अनेक मराठी चित्रपट प्रदर्शित होत आहेत आणि 19 सप्टेंबर 2025 या दिवशी जे अनेक मराठी चित्रपट प्रदर्शित होत आहेत त्यापैकी एक महत्त्वाचं नाव म्हणजे Aatli Baatmi Futli. नावामध्ये सस्पेन्स आहे आणि ज्या वेळेला ट्रेलर लॉन्च झालेला आहे त्या ट्रेलरचाच आपण आज रिव्ह्यू करणार आहोत, त्यासाठी आपण इथे भेटतोय. मित्रांनो, कसं आहे बघा, हा ट्रेलर बघितला ना की एक लक्षात येतं की नवऱ्यानी बहुतेक बायकोची सुपारी दिली, म्हणजे असं की नवऱ्यानं एक किलर हायर केलेला आहे बायकोला मारण्याकरता. पण मग त्यातनं काय गमती जमती घडतायत, कारण ट्रेलर बघितल्यानंतर आपल्याला हा ट्रेलर थोडासा गोंधळात पाडणारा वाटतो, कारण नक्की कोण कोणाला मारणार आहे, 4 स्टेपमध्ये तू हे करायचंयस असं डॉक्टर Mohan Agashe म्हणजे चित्रपटातले वानखेडे Siddharth Jadhav ला सांगताना दिसतात. आणि मग जे ट्रेलरनी वेग घेतलेला आहे त्यातनं लक्षात येतं की ही काहीतरी वेगळी स्टोरी आहे आणि त्याच्यामुळे एक वेगळा ह्युमर यात तुम्हाला बघायला मिळतो. Rohini Hattangadi या मिसेस वानखेडेंच्या भूमिकेत आहेत आणि या ट्रेलरमध्ये एक अतिशय भावनिक असा संवाद आहे डॉक्टर Mohan Agashe आणि Rohini Hattangadi यामधला. वानखेडे जोडप्याच्या तोंडी तो संवाद आलेला आहे आणि तो संवाद आपली उत्सुकता वाढवतो की नेमका या दोघांनी मिळून कसला प्लॅन केलाय, त्यामुळे ते आपल्याला नाही कळत, त्यासाठी आपल्याला वाट बघावी लागेल 19 सप्टेंबरची. मुळात संपूर्ण ट्रेलरमध्ये जो टायटल ट्रॅक वाजतो ना तो भन्नाट आहे आणि मुख्य म्हणजे Aatli Baatmi Futli या चित्रपटाचा हा टायटल ट्रॅक रॅप फ्लेवरमध्ये हा आपल्याला ऐकायला मिळतो आणि Siddharth Jadhav यांनी हे रॅप सॉन्ग गायलेलं आहे. वेगवेगळ्या जॉनर्सची गाणी चित्रपटात आहेत. मुख्य म्हणजे Gautami Patil हिच्यावरती चित्रित झालेलं सखुबाई या सॉन्गची, या गाण्याची झलक सुद्धा ट्रेलरमध्ये बघायला मिळते आणि ती उत्सुकता वाढवते. त्याचप्रमाणे प्रीतम कागणे हिच्यावरती चित्रित झालेलं एक आयटम सॉन्ग सुद्धा या चित्रपटामध्ये आहे आणि खरोखरच वेगवेगळ्या प्रकारची गाणी या चित्रपटात आहेत. अर्थात गाणी ट्रेलरमध्ये आपल्याला दिसत नाहीत, पण चित्रपटात एकमेकांच्या पाठी पळताना अनेक जण दिसतात आणि त्यामध्ये टायगरच्या व्यक्तिरेखेमध्ये आपल्याला Vijay Nikam दिसून येतात. त्यांची व्यक्तिरेखा आणि त्यांचा जो कॉस्ट्यूम आहे त्या कॉस्ट्यूममध्ये त्यांनी 8 सोन्याच्या चेन परिधान केलेल्या आपल्याला दिसतात आणि टायगरची भूमिका काय आहे ते सुद्धा एका गाण्यावर नाचताना दिसतात. आपल्याला उत्सुकता वाटते की टायगर कॅरेक्टर काय असणार आहे. त्याचप्रमाणे पाटील नावाचं कॅरेक्टर आहे आनंदा कारेकर यांनी केलेलं, चाळीतली भूमिका आहे आणि अतिशय वेगळा लुक या भूमिकेला आनंदा कारेकरचा आहे. एकंदरीत मल्टी स्टारर चित्रपट आहे. Siddharth Jadhav, प्रीतम कागणे, त्याचप्रमाणे Rohini Hattangadi, डॉक्टर Mohan Agashe या सगळ्यांबरोबरच एक छोटी मुलगी त्रिशा ठोसर ही सुद्धा या चित्रपटात आहे. बालकलाकार म्हणून तिचं काम आपण चित्रपटातनं बघितलेलं आहे, त्याकरता तिला राष्ट्रीय पुरस्कार देखील नाळसाठी मिळालेला आहे, आपल्याला माहिती आहे. हा चित्रपट मात्र आपली उत्सुकता वाढवतो आणि त्याच वेळेला ट्रेलर मात्र काही वेळेला गोंधळात टाकतो की नक्की पुढे काय होणार आहे, कोणी नक्की कोणाला सुपारी दिलेली आहे, काय घडतंय, हा माणूस तोच आहे का, आणि 4 स्टेप्समध्ये कोणाचा खून होणार आहे, काय कळतंय का? नाही कळत आपल्याला, त्यामुळे आपल्याला वाट बघावी लागणार आहे. पण ट्रेलर मात्र भन्नाट झालेला आहे. त्यामुळे 19 सप्टेंबर 2025 रोजी हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघायला काहीच हरकत नाही, नाही का? हा होता Aatli Baatmi Futli या चित्रपटाच्या ट्रेलरचा रिव्ह्यू. या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च सोहळा थाटामाटात पार पडला आणि त्यावेळेला या सगळ्या कलाकारांच्या मुलाखती आपण घेतलेल्या आहेत, त्या सुद्धा आपल्याला Swami Krupa Creations बघायला मिळतील. पटकन सबस्क्राईब करा बघू, 4000च्या वर सबस्क्रायबर्स पोहोचलेले आहेत, त्याबद्दल धन्यवाद. आपल्याला जास्तीत जास्त सबस्क्रायबर्स हवे आहेत आणि निश्चितपणे दर्जेदार काहीतरी देत आम्ही आहोतच. कृपा संवाद हे पॉडकास्ट सुद्धा आहे, तेव्हा बघत राहा Swami Krupa Creation. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.